नमस्कार मित्रांनो, Hpv लसीबद्दल पालक आणि नागरिकांच्या शंका आहेत, त्या शंका या व्हिडिओच्या माध्यमातून दूर करण्याचा प्रयत्न करूया किंवा एकंदरीत पालक आणि नागरिकांना Hpv बाबत जनजागृती करण्याची माहिती देखील आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेऊया. Hpv म्हणजे काय? Hpv म्हणजे human papillomavirus, जो लैंगिक संपर्कातून पसरतो. HpV मुळे काय होऊ शकते? गर्भाशय मुखाचा कर्करोग, जननेंद्रियावर गाठी आणि इतर काही कर्करोग होऊ शकतात. HpV लस म्हणजे काय? ही लस शरीरात अँटीबॉडीज तयार करून HpV व्हायरसपासून संरक्षण करते. लस कोणाला द्यावी? प्रामुख्याने ही लस वय वर्ष नऊ ते चौदा वयोगटातील मुलींना द्यावी. मुलांना ही लस देता येते का? हो, काही देशात मुलांना ही लस दिली जाते. लसीबद्दल सुरक्षेबाबत काही शंका आणि प्रश्न आहेत. लस सुरक्षित आहे का? हो, डब्ल्यू एच ओ आणि भारत सरकारकडून मान्य मान्यता प्राप्त आहे, म्हणजेच ही लस अतिशय सुरक्षित आहे. शाळा स्तरावर लसीकरण योग्य आहे का? होय, सर्व मुलींना सहज मिळू शकते, म्हणून शाळा स्तरावर लसीकरण करणे शक्य आहे आणि तिथे एफ I kit आणि तज्ज्ञ व्यक्ती देखील असणार आहेत. लस दिल्यावर मुलींच्या प्रजनन क्षमतेवर परिणाम होतो का? नाही, लसीचा प्रजनन क्षमतेवर काहीही परिणाम होत नाही. गर्भवती महिलेला लस देता येते का? नाही, गर्भधारणेदरम्यान लस देता येत नाही. आता डोसविषयी काही प्रश्न आहेत, त्याची माहिती घेऊया. किती डोस लागतात? वय वर्ष नऊ ते चौदा वर्षे असेल तर दोन डोस लागतात. एक एक आणि दोन डोसमध्ये किती अंतर ठेवावे? पहिला आणि दुसरा डोस सहा महिन्याच्या अंतराने घ्यावा लागतो. खाजगी हॉस्पिटलमध्ये लसीची किंमत साधारण किती आहे? साधारण अंदाजे दीड हजार ते तीन हजाराच्या दरम्यान या डोसची किंमत असू शकते, एका डोसची. लस कुठे मिळते? सरकारी रुग्णालय व आरोग्य केंद्रामध्ये ही लस मोफत उपलब्ध होणार आहे. लस एकदाच दिली तर पुरेशी आहे का? नाही, पूर्ण डोस घ्यावे लागतात तरच या लसीचा आपल्याला चांगला परिणाम दिसून येईल. परिणामकारकता या घटकामध्ये बघूया. लस घेतल्याने कर्करोग पूर्णपणे टाळता येतो का? नव्वद टक्क्यापर्यंत संरक्षण मिळते, पण नियमित तपासणी कर्करोगाची करणे गरजेचे आहे. लसीचा प्रभाव किती वर्ष टिकतो? किमान दहा ते पंधरा वर्षे प्रभावी ही लस शंभर टक्के आहे. बूस्टर डोस लागतो का? सध्या आवश्यकता नाही. लस पंचवीस वर्षानंतर घेता येते का? हो, घेता येते, पण त्याचा प्रभाव पाहिजे तेवढा होणार नाही किंवा तो प्रभाव मिळू शकणार नाही. लस दिल्यानंतर HpV टेस्टची गरज असते का? नाही, पण प्रौढ महिलांना वेळोवेळी तपासणी करावी लागते.
पालकांचे सामान्य प्रश्न. लस घेतल्यावर मुलगी लग्न केल्यावर सुरक्षित राहील का? हो, HPV संसर्ग व कर्करोगाचा धोका कमी होतो. HPV लस सुरक्षित आहे का? होय, हजारो संशोधनाने हे सिद्ध झालेलं आहे. HPV लस सुरक्षित आहे. लसीसाठी रक्त तपासणी आवश्यक आहे का? नाही. मुलींना सर्दी ताप असेल तर लस देता येते का? सौम्य ताप असल्यास देता येते, जास्त ताप असल्यास डॉक्टरांचा सल्ला नक्की घ्यावा. लस दिल्यानंतर किती वेळ विश्रांती घेणे आवश्यक आहे? साधारण पंधरा ते तीस मिनिटेपर्यंत आराम घेणे आवश्यक आहे आणि एवढ्या कालावधीमध्ये आपल्याला शाळेमध्ये निरीक्षणाखाली देखील ठेवल्या जाणार आहे. समज आणि गैरसमज आणि तथ्य यावर चर्चा करूया. ही लस दिल्यावर मुलीचे लग्न उशिरा करावे लागते का? नाही, लग्नावर या लसीचा काहीही परिणाम होत नाही. लसीमुळे वंध्यत्व येते का? अजिबात नाही, मुळात काही संबंधच नाही. लस फक्त श्रीमंत लोकांसाठीच आहे का? असे काही नाही. सरकारी योजना अंतर्गत मोफत उपलब्ध होऊ शकते आणि सर्वसामान्य आणि सर्वांनाच ही लस मोफत उपलब्ध होऊ शकते. लस फक्त मुलींनाच का? त्याचं सोपं कारण आहे, कारण गर्भाशय मुखाचा कर्करोग फक्त महिलांनाच होतो, म्हणून ही लस मुलींनाच दिल्या जाते. लस घेणे बंधनकारक आहे का? नाही, पण ती घेणे अत्यंत महत्त्वाचे आहे, त्यामुळे ही लस घेण्यासाठी शिफारस केलेली आहे. वैद्यकीय तपशील जाणून घेऊया. लस कोणत्या प्रकारापासून संरक्षण करते? HPV पासून होणारे कॅन्सर या पास या आजारासाठी ही लस संरक्षण देते. HPV संसर्ग कसा होतो? लैंगिक संपर्क, त्वचेचा संपर्क, क्वचित इतर मार्गांनी एच पी व्हीचा संसर्ग होतो. लस एच I V झालेल्या व्यक्तीला देता येते का? हो, परंतु डॉक्टरांच्या सल्ल्याने ही लस घ्यावी. ही लस कशी कार्य करते? शरीरात अँटीबॉडी तयार करून विषाणूपासून संरक्षण करते. लसीला डब्ल्यू एच ओची मान्यता आहे का? होय, डब्ल्यू एच ओ भारत सरकारने या लसीला मान्यता दिलेली आहे. समाजामधील या लसीबद्दल काही शंका आहेत, त्याची देखील या ठिकाणी माहिती घेण्याचा प्रयत्न करूया. गावात लस उपलब्ध आहे का? हो, प्राथमिक आरोग्य केंद्रात लस उपलब्ध होऊ शकते आणि काही कालावधीनंतर ती शाळेमध्ये देखील मुलींना लस देणे शक्य होणार आहे. ही लस फक्त शहरी भागात मिळते का? नाही, आता ग्रामीण भागातही ही लस सहजरित्या उपलब्ध होणार आहे. लस घेतल्यावर मुलगी निर्भय होईल का? नाही, तरीही सुरक्षित लैंगिक व्यवहार महत्त्वाचे आहे. याचा अर्थ की जर लस घेतली तर सगळ्या बाजून आपण सुरक्षित आहोत का? तर नाही, HPV पासून आपण सुरक्षित होणार आहोत. लैंगिक संबंध ठेवताना आपण आपल्याला स्वतःची काळजी घेणे आवश्यक आहे. ही लस इतर कर्करोगापासून संरक्षण करते का? हो, काही प्रमाणात घशाचा व इतर कर्करोगापासून संरक्षण मिळते. लस घेतल्यावर डॉक्टरांकडे तपासणी करणे गरजेचे आहे का? हो, नियमित ग्रीवा तपासणी महत्त्वाची आहे.
व्यवहारिक बाबी बघूया. लस कोण देतो? प्रशिक्षित डॉक्टर्स किंवा नर्स यांच्याकडून ही लस मिळेल. लस दिल्यानंतर सुट्टी घ्यावी लागते का? नाही, साधारण काम सुरू ठेवता येते, म्हणून सुट्टी घेण्याची आवश्यकता नाही. लस दिल्यावर व्यायाम करता येतो का? हो, परंतु हलका व्यायाम करता येतो, जड व्यायाम करणे शक्य नाही आणि व्यायाम टाळला तर अतिशय उत्तम. लस दिल्यावर प्रवास करता येतो का? हो, प्रवास करायला काहीही अडचण नाही. लस घ्यायला ओळखपत्र लागते का? हो, आधार कार्ड किंवा शाळेचा I D यापैकी कुठला तरी एक पुरावा असणे आवश्यक आहे. इतर बाबीमध्ये बघूया. लस मोफत मिळविण्यासाठी काय करावे लागते? शाळा लसीकरण कार्यक्रम किंवा सरकारी आरोग्य केंद्राशी चौकशी करावी, आपणास संपूर्ण माहिती मिळेल. लस घेतल्यावर अँटीबॉडीज किती वेळात तयार होतात? काही आठवड्यात होतात. Hpv लस घेणे म्हणजे कर्करोग तपासणीची गरज नाही का? असे अजिबात नाही. Hpv लस घेतले तरी तपासणी नियमित होणे अत्यंत आवश्यक आहे. Hpv लस भविष्यात सर्व मुलांना बंधनकारक होईल का? शक्यता आहे, पण सदरचा निर्णय शासन घेईल. Hpv लस म्हणजे काय? Hpv विषाणूपासून संरक्षण करणारी प्रतिबंधात्मक लस आहे. एकंदरीत काय तर कॅन्सरचे काही घटक होऊ नये म्हणून ही लस प्रतिबंधात्मक म्हणून दिली जाते. मित्रांनो, HpV या लसीकरणबद्दल, HpV या लसीबद्दल, Hpv या आजाराबद्दल समाजामध्ये नागरिक आणि पालकांना काही प्रश्न होते, त्यांच्या काही शंका होत्या, त्यांच्या अडचणी होत्या, त्या समजून या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून HpV लसीची चांगली जनजागृती होईल, पालकांच्या शंकाचं निरसन होईल आणि आरोग्य कर्मचारी म्हणून आपल्याला आरोग्य शिक्षण देताना, पालकांना समजावून सांगताना ही माहिती आपल्यासाठी देखील अतिशय महत्त्वाची आहे. ही माहिती आपणास आवडली असेल तर या चॅनलला आपण सबस्क्राईब करा आणि आपल्या सहकाऱ्यांना ही माहिती नक्की शेअर करा. Thank you, धन्यवाद.